भगवान शिवशंकरांनी अर्धनारीश्वर हे जे अवतार घेतला होता, एक सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. भगवान शिवशंकराची अर्धनारीश्वराची ही जर कथा ऐकली आपण तर आपण घरातल्या आपल्या पत्नीचा आपण सन्मान करताल, आपल्या मातेचा आपण सन्मान करताल आणि आपल्या बहिणीचा आपण सन्मान करताल. स्त्री शक्तीची ताकद आहे तरी किती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडला तरच लाईक करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा आम्हाला. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. हजारो वर्षापूर्वी भृंग नावाचे ऋषी होते आणि ते फक्त महादेवांची सेवा करायचे, महादेवांचंच फक्त नामस्मरण करायचे. या भृंग नावाच्या ऋषींनी हजारो वर्ष महादेवांची तपचार्या केली. इतकी घोर तपचार्या केली की कैलासावरती महादेवांना आनंद झाला, महादेव प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी कैलासावरून प्रत्यक्ष महादेवांनी आपले गण नंदीला पाठवलं आमंत्रण, भृंग ऋषींना कैलासावरती घेऊन या. आणि नंदी भृंग ऋषींच्या जवळ आले. जंगलामध्ये घोर तपचार्या करत होते आणि भृंग ऋषींना सांगितलं, ऋषी महाराज डोळे उघडा, महादेव प्रसन्न आहेत तुमच्यावरती, प्रत्यक्ष आमंत्रण घेऊन आलोय मी. हे शब्द ऐकताच भृंग ऋषींचा आनंद गगनात मावेनासा झाला. महादेवांनी कैलासावरती बोलवले खरंच का असं म्हणू लागले. अहो खरंच बोलवले तुम्हाला, नंदी म्हणाले. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी भृंग ऋषी आणि महादेवांचे गण नंदी कैलासाच्या दिशेने निघाले. इकडे कैलासावरती लाडके भक्त येणार आहेत भृंग ऋषी, म्हणून महादेवांनी आपल्या पत्नीला सांगितलं, देवी पार्वतीला, की माझे लाडके भक्त येत आहेत, तुम्ही स्वतः स्वागत करा. आपला स्वामींचा शब्द पाळून त्या ठिकाणी माता पार्वती, अखंड विश्वाची माता, स्वामींच्या भक्ताच्या स्वागतासाठी थांबली उभी. भृंग ऋषी त्या ठिकाणी आले आणि पाहिलं की समोर पार्वती माता स्वागताचं ताट घेऊन उभी. भृंग ऋषी त्या ठिकाणी नंदीला म्हणले, अहो नंदी, मला तर फक्त महादेवांचं दर्शन घ्यायचे, महादेवजी कुठे आहेत? त्यावेळी नंदी म्हणाले, महादेवांची धर्मपत्नी माता पार्वती तुमच्या स्वागतासाठी उभी आहेत, तो स्वागत सत्कार तुम्ही घ्या आणि मग आपण महादेवांच्याकडे जाऊ. भृंग ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, अहो नंदी महाराज, मला कुणाच्याही सत्काराची गरज नाही, कुठल्याही मातेच्या सत्काराची गरज नाही, मला फक्त महादेवांचं दर्शन घ्यायचे. हे शब्द ऐकताच माता पार्वती म्हणाल्या, अहो ऋषी महाराज, माझ्या स्वामींचे तुम्ही पाहुणे आहात आणि स्वामींचा पाहुण्याचा सत्कार करण्यासाठी आज्ञा आहे मला माझ्या स्वामींची, तुम्ही सत्कार घ्या आणि मग चला. हे भृंग ऋषी ऐकायला तयार नाहीत. ते म्हणले, फक्त मला महादेवांचं दर्शन घ्यायचे. हे शब्द ऐकल्यानंतर देवी पार्वती माता म्हणाले, ठीक आहे चला. माता पार्वती भृंग ऋषींना घेऊन महादेवांच्या जवळ ते आल्या. भृंग ऋषींनी ते महादेवांचं दिव्य रूप पाहून आनंद झाला गगनात मावीनासा. भृंग ऋषींच्या डोळ्यातून पाणी येत होतं आनंदाच्या धारा. महादेवांना नमस्कार केला, नतमस्तक झाले पायाशी. महादेवांना सांगितलं, देवा धन्य झालो. त्या ठिकाणी महादेव म्हणाले की हे भृंगी ऋषी, तुम्ही हजारो वर्ष तपश्चर्या केली माझी कठोर, मी प्रसन्न आहे तुमच्यावरती. तुम्हाला जो वर मागायचा आहे ते तुम्ही आज मागा. भृंग नावाचे ही ऋषी आहेत, ते महादेवांना म्हणले, देवा मला धनसंपत्ती ऐश्वर नको, जीवनभर तुमच्या पायाची सेवा करण्याची मला संधी मिळावी आणि त्याच्यासाठी तुमचे जे गण आहेत त्या गणामध्ये मला तुम्ही सामील करून घ्या. महादेवांनी भृंग ऋषींचे हे शब्द ऐकले आणि त्या ठिकाणी महादेव म्हणाले, ऋषी महाराज, माझ्या गणामध्ये मी तुम्हाला सामील करून घेतो, परंतु तुम्हाला माझी पूर्ण परिक्रमा करावी लागेल. भृंग ऋषी हा म्हणाले. महादेवांनी आपल्या पत्नीला म्हणजेच माता पार्वतीला सांगितलं की शेजारी तू बस. दोघेही शेजारी बसले. महादेव माता पार्वती शेजारी बसले खेटून एकदम. भृंग ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, देवा फक्त मला तुमचीच परिक्रमा करायची. हा हट्ट होता मनामध्ये, मातेला मानायला तयार नव्हते. आणि या भृंग ऋषींनी सापाचं रूप घेतलं. दोघाच्या मधून जायचं आणि फक्त महादेवांची परिक्रमा करायची. सापाचं रूप घेतल्यानंतर महादेव आणि माता पार्वतीच्या मधून जाण्याचा हा साप प्रयत्न करत होता, म्हणजे भृंग ऋषी. परंतु त्या ठिकाणी दिव्य त्या प्रकाशानं अडून धरलं आणि हे भृंग ऋषी म्हणजेच हा साप महादेवांची परिक्रमा करू शकत नव्हता. अनेक प्रयत्न केले परंतु परिक्रमा करताच येत नव्हती. प्रयत्न सफल झाल्यानंतर त्या ठिकाणी भृंग ऋषी महादेवांना म्हणले, देवा मी तुमची परिक्रमा करू इच्छितोय, परंतु मी परिक्रमा करू शकत नाही. प्रत्यक्ष महादेवांनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले की हे ऋषीवर, पार्वती माझी पत्नी, माझी अर्धांगिनी, माझी शक्ती. शक्तीशिवाय शिव पूर्ण नाही आणि शिव पूर्ण रूप हे शक्तीबरोबरच असतं. भृंग ऋषी म्हणाले, महादेव, स्त्री तर केवळ पुरुषाच्या पाठीमागे चालते, ती तर फक्त सावली, तिच्यात शक्ती नाही. त्या ठिकाणी महादेव क्रोधाने म्हणाले, ऋषी महाराज, मनुष्याच्या पाठीमागे स्त्री चालते याचा अर्थ नाही की ती स्त्री शक्तीही नाही. पुरुषाच्या पाठीमागे चालणारी ती स्त्री त्या पुरुषाला सांभाळते, त्या पुरुषाचं रक्षण करते. ज्या पुरुषाकडे शक्ती नाही, स्त्री नाही म्हणजे तो पुरुष अपूर्ण आहे. माझ्या शरीराचा अर्धा भाग, माझी शक्ती म्हणजेच अर्धांगिनी. आणि त्याच वेळी देवादेव महादेव आणि माता पार्वती एकमेकामध्ये विलीन झाल्या.
आणि हेच ते भगवान शिवशंकराचं अर्धनारीश्वर रूप. महादेव त्या ठिकाणी म्हणाले, याच संपूर्ण रूपाची तुम्हाला परिक्रमा करावा लागणार आणि तरच तुम्ही सफल होताल. भृंग ऋषींनी हट्ट पकडला होता. भृंग ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, क्षमा करा महादेव, मी तुमचीच भक्ती करतो आणि तुमचीच परिक्रमा करणार. देवादेव महादेव म्हणाले, हे ऋषी महाराज, करा तुम्ही प्रयत्न, मी तुम्हाला थांबवणार नाही. आणि त्याच वेळी भृंगी ऋषींनी एका भुंग्याचं रूप घेतलं आणि ते महादेवांची परिक्रमा करण्याचा प्रयत्न करू लागले दोघांच्या मधून. परंतु ते महादेवांची परिक्रमाच करू शकत नव्हते. थकले. प्रयत्न करून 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 हा भुंगा सुद्धा थकला आणि त्या भुंग्यानं रागात महादेवांच्या माथ्यावरती चावा घेतला हो, रक्त आलं. माता पार्वती क्रोधित झाल्या आणि हातानं त्या भुंग्याला खाली पाडलं, म्हणजेच ऋषीला. आणि त्या ठिकाणी माता पार्वती आणि महादेव आपल्या प्रथम रूपात आले जसेच्या तसे. हे भृंगी ऋषी, तुम्हाला अहंकार झालाय, माझा तुम्ही अपमान केला, परंतु संपूर्ण या नारी जातीचा तुम्ही अपमान केलाय. महादेवांचा चावा तुम्ही घेतला. आणि त्या ठिकाणी पार्वती मातेनं सांगितलं की मी तुम्हाला शाप देते की क्षणार्धात तुमच्या शरीरातील आईचं तत्व हे नष्ट होऊन जाईल. आणि मातेने शाप दिल्यानंतर क्षणार्धात भृंगी ऋषींचं शरीर हे शवाप्रमाणे झालं. शक्ती निघून गेली मातेच्या दुधाची आणि हे शरीर मेल्यासारखं धड जमिनीवरती पडलो. वेदना होऊ लागल्या भृंग ऋषींना, वेदन विवळत होते, कारण आईची शक्तीच निघून गेली. अखंड विश्वाच्या मातेनं दिलेला शाप येतो. विवळू लागले. थोडासा वेळ गेल्यानंतर मातेला दया आली. लक्षात घ्या, आई असते, कितीही चूक मोठी झाली मुलाच्या हातून तरी आईला दया येते. आणि पार्वती मातेला त्या ठिकाणी दया आली आणि महादेवांना सांगितलं, देवा मी शाप तर दिला भृंग ऋषींना तुमच्या भक्ताला, परंतु ह्या वेदना मला पाहवत नाही, तुम्ही त्यांना माफ करा. प्रत्यक्ष महादेवांनी या भृंग ऋषींना तिसरा पाय दिला उभं राहण्यासाठी आणि भृंग नावाचे ऋषी उभे राहिले. प्रत्यक्ष महादेवांनी सांगितलं की हे भृंग ऋषी, तुम्ही सर्व स्त्री जातीचा अपमान केलास, अखंड विश्वाची माता आहे, या मातेचा तुम्ही अपमान केला, परंतु मातेला तरी सुद्धा दया आली आणि त्याच मातेनं तुम्हाला उभं राहण्यासाठी हा तिसरा पाय दिलाय. महादेवांचं हे बोलणं ऐकून भृंग ऋषींच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांना आपली चूक कळाली की स्त्रीला कमी मानणं, स्त्रीचा अपमान करणं किती महागात आहे आणि स्त्रीशिवाय पुरुष हा पूर्ण नाही. प्रत्यक्ष महादेवांनी सांगितलं. हे सगळं पटलं, आपली चूक कबूल केली.
आणि भृंग ऋषींनी महादेवांना त्या ठिकाणी सांगितलं की देवा, तुमची परिक्रमा मी पूर्ण करतो आता दोघांची, परंतु तुम्ही मला परत एकदा अर्धनारीश्वर रूपाचं दर्शन द्यावं. प्रत्यक्षात त्या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वतीनं अर्धनारीश्वर रूप जे आहे सुंदर त्याचं दर्शन दिलं. अर्धा भाग स्त्रीचा आणि अर्धा भाग पुरुषाचा. आणि भृंग ऋषींनी पूर्ण प्रदक्षिणा केली. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की ज्या घरामध्ये स्त्री आहे त्या ठिकाणी संसार असतो, लक्षात घ्या. स्त्री ही पुरुषाची एक शक्ती असते, प्रत्यक्ष महादेवांनी आपल्याला सांगितलं. त्यामुळे आजही आपण पाहतो, जुनी जाणकार माणसं म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री आहे त्या ठिकाणी स्वच्छता असते, संस्कार असते, लक्ष्मी असते. ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान असतो त्या घरामध्ये लक्ष्मी टिकते, लक्षात घ्या. जिथं कटकट भांडणं असतात तिथं लक्ष्मी टिकत नाही, हे शास्त्र आपल्याला सांगतं. म्हणून आपल्या मातेचा सन्मान करा, आपल्या पत्नीचा सन्मान करा, आपल्या बहिणीचा सन्मान करा आणि परस्त्री माते समान माना. देवादेव महादेवांची नक्की भक्ती करावं, माता पार्वतीची. ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा व्हिडिओच्या माध्यमातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.